गुरु ते पक्षिणी करी चारा घे चांचूवरी, गुरु तारू धरे आपण कास. ऐसे प्रेमाचे निथावे, ध्यानची ध्याना ते प्रसवे. पूर्णा सिंधू हे लावे फुटती जैसे. किंबहुना या परी श्री गुरुमूर्ती अंतरी, भोगी आता अवधारे बाह्य सेवा. तरी जीवी ऐसे आवांके, मने दास्य करीन निके. जैसे नि गुरु कौतुके माग म्हणती, तैसी या साचा उपासती. गोसावी प्रसन्न होती. तेथ मी विनंती ऐसी करीन, म्हणेन तुमचा देवा परिवारू जो आघवा. येतुले रूपे हो आवा मीची एकू. आणि उपकरती आपुली, उपकरणे आती जेतुली. माझी रूपे ते तुले होवावी स्वामी. ऐसा मागेन वरू, तेथ हो म्हणती श्री गुरु. मग तो परिवारू मीची होईन. उपकरण जात सकळीक, ते मीची होईन एक एक. तेव्हा उपास्तीचे कौतुक देखिजेल. गुरु बहुतांची माये, परी एकलवते होनी ठाये. तेने करुणी आणवाये कृपेतिये. तया अनुरागा वेध लावी, एकपत्नी व्रत घेववी. क्षेत्र संन्यासु करवे, लोभा करवी. चतुर्दिक्षु वारा न लाहे निघो बाहिरा. तैसा गुरुकृपा पांजिरा मीची होईन. आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी. हे असो होईन गिव गवसनी मीची भक्तीसी. गुरुस्नेहाची या वृष्टी, मी पृथ्वी होईन तळवटी. ऐस्या मनोरथांची या सृष्टी अनंतारची. मने श्री गुरूंचे भुवन आपण मी होईन. आणि दास होऊनी करीन दास्य तेथींचे. निर्गमागमय दातारे, जे ओलांडिजली उंबरे. ते मी होईन आणि द्वारे द्वारपाळू. पाऊवा मी होईन, तिया मीची लेववीन. छत्र मी आणि करीन बारीपण. मी तळू उपरू जाणविता, चवर धरू हातू देता. स्वामी पुढे खुलता होईन मी. मीची होईन सागळा, करू सुईन गुरुळा. सांडिती तो नेपाळा पडिघा मीचे. हडप मी वोळगैन, मीची उगाळू घेईन. उळीग मी करीन आंघोळीचे. होईन गुरुचे आसन अलंकार परिधान. चंदनादी होईन उपचार ते. मीची होईन सुहारू, ओगरीन उपहारू. आपण पे श्री गुरु ओवाळीन.
जे वेळी देव आरोगिते तेव्हा पाती करू मीची पांती, मीची होईन पुढते देईन विडा, ताट मी काढीन सेज मी झाडीन, चरण संवाहन मीची करीन, सिंहासन होईन आपण, वरी गुरु करीती आरोहन, होईल पुरेपण ओळगेचे. श्री गुरुचे म्हण जया देईल अवधान, तो मी पुढा होईन चमत्कारू. तया श्रवणाचे अंगणी होईन शब्दाच्या औक्षहिनी, स्पर्श होईन घासनी अंगाची या. श्री गुरुचे डोळे अवलोकने स्नेहाळे, पाहती तिये सकळे होईन रूपे. तिये रसने जो जो रुचेल तो तो रसुम्या होई जैल, गंधरूपे की जेल घ्राणसेवा. एवं बाह्य मनोगत श्री गुरुसेवा समस्त, वेटाळीन वस्तुजात होऊनिया. जव देह हे असेल तव ओळगी ऐसी कीजेल, मग देहांती नवल बुद्धी आहे. ये शरीरींची माती मेळवीन तिये क्षिती, जेथ श्रीचरण उभे ठाते श्री गुरुचे. माझा स्वामी कवतिके स्पर्शी जती जिये उदके, तेथ लयाने इके निके आपी आप. श्री गुरु ओवाळीजती का भुवनी जे उजळती, तया दीपांची या दीप्ते ठेवीन तेज. चवरी अनविंजना तेथ लयो करीन प्राणा, मग अंगाचा ओळंगना होईन मी. जिये जीवे अवकाशी श्री गुरु अस्ति परिवारेसी, आकाश लया आकाशे नेईन तिये. परी जितू मेला न संडी निमेषु लोका न धाडी, ऐसे नि गणावया कोडे कल्पांची या. येतुले वरी दिवसा जयाची या मानसा, आणि करुनियाही तैसा अपारू जो. रात्रंदिवस जे नेने थोडे बहु न म्हणे, मनी याचे निदाटपणे साजा होय. तो व्यापारू येणे नावे गगनाहुनी थोरावे, एकला क्रिया घवे एकेची काळी. हृदयवृद्धी हृदयवृत्ती पुढा अंगची घे दवडा, काज करी होडा मानसेशी. एकादिया वेळा श्री गुरुची या खेळा, लोन करी सकळा जीविताचे. जो गुरुदास्य कृषू जो गुरुप्रेमे सपोषू, जो गुरु आज्ञे निवासू आपणची जो. जो गुरुकुळे सुकुलीन जो गुरुबंधू सौजन्ये सुजनू, जो गुरुसेवा व्यसने निरंतर. गुरुसंप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम, गुरुपरिचर्या नित्यक्रम जयाचे गा. गुरुक्षेत्र गुरुदेवता गुरुमाता गुरुपिता, जो गुरुसेवे परवता मार्गुनेने.
श्री गुरुचे द्वार ते जयाचे सर्वस्व सार. गुरुसेवका सहोदर प्रेमे भजे. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र. गुरुवाक्य वाचुनी शास्त्र हाती न शिवे. शिवतले गुरुचरणी भलतैसे हो पाणी. तया सकळ तीर्थे आणि तीर्थे त्रैलोक्यीची. श्री गुरुचे उशिटे लाहे जे अवचटे ते तेने लाभे विटे समाधीसी. कैवल्य सुखासाठी परमाणु घे किरीटी. उधळती पाया पाठे चालता जय. हे असो सांगावे किती नाही पारू गुरुभक्ती. परिगा उत्क्रांत मती कारण हे. जया इये भक्तीची चाड जया इये विषयींची कोड. जो हे सेवे वाचुनी गोड न म्हणी काही. तो तत्वज्ञानाचा ठाऊ ज्ञाना तेनेची आओ. हे असो तो देवो ज्ञानभक्तू. हे जाणपा साचोकारे तेथ ज्ञान उघडोनी द्वारे. नांदत असे जगा पुरे इया रीती. जे गुरुसेवे विखी माझा जीव अभिलाखी. म्हणून सोय चुकी बोली केली. एरवी असता हाती खुळा भजनावधानी आंधळा. परिचर्ये लागी पांगुळा पासुनी मंदू. गुरुवर्णनी मुका आळशी पोशिजे फुका. परिये मनी आती निका सानुरागू. तेनेची पै कारणे हे स्थूळ पोसणे पडले मज म्हणे ज्ञानदेवू. परी तो बोलू उपसाहावू आणि ओळगे अवसरू देयावा. आता म्हणे जी बरवा ग्रंथार्थूचे. परिसा परिसा श्रीकृष्णू जो भूत भार सहिष्णू तो बोलतसे विष्णू पार्थू एके. म्हणे शुचित्व गा ऐसे जयापासी दिसे. आंग मन जैसे कापुराचे का रत्नाचे दळवाडे. जैसे सबाह्य चोखडे आत बाहेरी एके पाडे. सूर्य जैसा बाहेरी कर्मे क्षाळला भीतरी ज्ञाने उजळला. इही दोही परी आला पाखाळा का एका. मृत्तिका आणि जळे बाह्य येणे मेळे. निर्मळू होय बोले वेदाचेनी. भलतेथ बुद्धिबळी रज आरिसा उजळी. सौंदने फेडी थिगळी वस्त्रांची या. किंबहुना या परी बाह्य चोखबधारी. आणि ज्ञानदीपो अंतरे म्हणून शुद्ध. एरवी तरी पंडुसुता आत शुद्ध नसता. बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा. मृत जैसा शृंगारीला गाढव तीर्थी न्हाणीला. कडू दुधिया माखिला गुळे जैसा. ओसगृही तोरण बांधिले का उपवासी अन्ने लिंपिले. कुमकुम शेंदूर केले कांतहीनेने. कळस ढिमाचे पोकळ जळो वरील ते झळाळ. काय करू चित्रेव फळ आतुशेन. तैसे कर्मवरीचिलेकडे न सरे थोर मोले कुडा, नव्हे मदिरेचा घडा पवित्रा गंगे. म्हणून अंतरी ज्ञान व्हावे, मग बाह्य लाभेल स्वभावे. वरी ज्ञान कर्मे संभवे, ऐसे के जोडे. या लागी बाह्य भागू, कर्मे धुतला चांगू, ज्ञाने फिटला वंगू अंतरीचा. तेथ अंतर्बाह्य गेले, निर्मळत्व एक जाहले, किंबहुना उरले शुचित्वचे. म्हणून सद्भाव जीवगत, बाहेरी दिसते फाकत, स्फटिकगृहींचे डोलत दीप जैसे. विकल्प जेणे उपजे, नाथेली विकृती निपजे, अप्रवृत्तीची बीजे अंकुर घेते. ते ऐके देखे अथवा भेटे, परी मनी काहीची नुमटे, मेघरंगे न काटे व्योम जैसे. एरवी इंद्र इंद्रियांचे नि मेळे, विषयांवरी तरी लोळे, परी विकाराचे निविटाळे लिंपिजेना. भेटले या वाटेवरी चोखी आणि माहारी, तेथ नाताळे तियापरी राहाटो जाणे. का पतिपुत्रा ते अलिंगिनी, एकची ते तरुणांगी, तेथ पुत्रभावाच्या अंगी नरिगे कामू. तैसे हृदय चोख, संकल्प विकल्पी सनोळख, कृत्याकृत्य विशेख पुढे जाणे. पाणीये हिरा न भिजे, आधनी हरळू न शिजे, तैसे विकल्प जाते न लिंपिजे मनोवृत्ती. तया नाव शुचिपण अर्था गा संपूर्ण, हे देखसी तेथ जाण ज्ञान असे. आणि स्थिरता साचे घर रिगाली जयाचे, तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य गा. देह तरी वरी चिल्लियेकडे, आपुलिया परी हिंडे, परी बैसका न मोडे मानसींचे. वत्सा वरुणी धेनूचे, स्नेह राणा न वचे, नवते भोग सती येचे प्रेम भोग. का लोभिया दूर जाये, परी जीव ठेविलाची ठाये, तैसा देहो चाळिता नव्हे चळुचित्ता. जातया अभ्रासवे, जैसे आकाश न धावे, भ्रमण चक्रे न भवे ध्रुव जैसा. पांथिकाचिया येर झारा, सवे पंथू न वचे धनुर्धरा, का नाही जेवी तरुवरा येणे जाणे. तैसा चळण वळणात्मिकी, असोनी ये पाच भौतिकी, भूतोर्मी एकी चळीजेना. वाहू टोळीचेनी बळे, पृथ्वी जैसी न ढळे, तैसा उपद्रव उमाळे न लोटे जो. दैन्य दुःखी न तपे, भयशोकी न कंपे, देह मृत्यू न वासिपे पातलेनी. आर्ती आशा पडी भरे, वय व्याधी गजरे, उजू असता पाठी मोरे नव्हे चित्त. निंदा निस्तेज दंडी, कामलोभा वरपडी, परी रोमा नव्हे वाकुडी मानसाची. आकाशे हे ओसरो, पृथ्वीवरी विरो, परी नेने मोहरो चित्तवृत्ती. हाती आला फुली, पासवना जेवी न घाली, तैसा न लोटे दुर्वाक्य शैली. शैलीला सांता क्षीरार्णवाचिया कल्लोळी कंपू नाही मंदराचळी आकाश न जळे जाळी वनवियाच्या तैशा आल्या गेल्या उर्मी नव्हे गजबज मनोधर्मी किंबहुना धैर्य क्षमी कल्पांते हे. पै स्थैर्य ऐसी भाष बोलिजे जे सविशेष ते हे दशा गा देख देखणे या. हे स्थैर्य निधडे जेथा अंगे जीवे जोडे ते ज्ञानाचे उघडे निधान साचे. आणि इसाळू जैसा घरा का द्वंद्वी हती येरा न विसंबे भांडारा बद्धकू जैसा का एकलौतिया बाळका वरी पडोनी ठाके अंबिका मधुविषी मधुमक्षिका लोभिनी जैसे. अर्जुना जो या परी अंतःकरण जतन करी नेदी उभे टाको द्वारी इंद्रियांच्या म्हणे काम बागुल ऐकेल हे आशा सियारी देखेल तरी जीवा टिकेल म्हणून बी हे बाहेरी धीट जैसी दाटुगापती काळासी परी टेहळणी तैसी प्रवृत्तीसी सचेतनी वानेपणे देहासकट आटणे संयमावरी करणे बुजूनी घाली मनाचिया महाद्वारी प्रत्याहाराचिया ठाणांतरी जो यमदम शरीरी जागवे उभे आधारी नाभिकंठी बंधत्रयाची घरटी चंद्र सूर्य संपुटे सूर्यचित्त समाधीचे शेजेपासी बांधोनी घाली ध्यानासी चित्त चैतन्य समरसे आतुरते अगा अंतःकरण निग्रहो जो तो हा हे जाणीजो हा ती तेथ विजयो ज्ञानाचा पै जयाची आज्ञा आपण शिरी वाहे अंतःकरण मनुष्याकारे जाण ज्ञानची तो. आणि विषयांविखे वैराग्याची निकी पुरवणी मानसिकी जिती आथे वमिलिया अन्ना लाळन घोटी रसना का आगन सूर्य अलिंगना प्रेताची या विषखाने नागवे जळत घरी न रिघवे व्याघ्र विवरा न वचवे वस्ती जेवी धडाडीत लोहरसी उडी न घालावे जैसी न करवे उशिषे अजगराचे. अर्जुना तेने पाडे जयासी विषयवार्ता नावडे नेदी इंद्रियांचे नी तोंडे काहीच जाओ जयाचे मनी आलस्य देही अत्यकार्श शमदमी सौरस जयासी गा तपोव्रतांचा मेळावा जयाचे ठाई गावा पांडवा युगात जया गावा आतु येता बहुयोगाभ्यासी हाव विजनाकडे धाव न साहे जो नाव संघाताचे नाराचांची अंथरुणे पयु पूय पंकी लोळणे तैसे लेखी भोगणे एही किंचे. आणि स्वर्गाते माणसे ऐकोणी माणी ऐसे कुहिले पिशित जैसे श्वानाचे का ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे सभाग्य येणे ब्रह्मानंद योग्य जीव होते ऐसा उभय भोगू त्रासू देखसी जेथ बहुवसू तेथ जाण रहिवासू ज्ञानाचा तू. आणि सचडाचिये परी इष्टापूर्ते करी परी केले पण शरीरे वसोने दे. वर्णाश्रम पोषके कर्मे नित्य नैमित्तिके तया माझी काही न ठके आचरता. परी हे मिया केले की हे माझे निसिद्धी गेले ऐसे नाही ठेविले वासने माझे. जैसे अवचितपणे वायुसी सर्वत्र विचरणे की निरभिमान उदेजने सूर्याचे जैसे. का श्रुती स्वभावता बोले गंगा काजे विन चाले तैसे अवष्टंभहीन भले वर्तने ज्याचे. ऋतुकाळी तरी फळती परी फळलो नेने नेनती तया वृक्षांची ऐसी वृत्ते कर्मी सदा. एव मनी कर्मी बोली जेथ अहंकार उखी जाहली एका वळीची काढिली ज दोरी जैसे. संबंधे विन जैसे अभ्रे असती आकाशी देही कर्मे तैसे. जयासी गा मद्यपा अंगींचे वस्त्र का लेपता हातीचे शस्त्र बैलावरी शास्त्र बांधले आहे. तया पाडे देही जया मी आहे हे सेची नाही निरहंकारता पाहे तया नाव. हे संपूर्ण जेथे दिसे तेथेची ज्ञान असे ये विषी अनारिसे बोलो नये. जन्म मृत्यू जरा दुःखे व्याधिवार्धक्य कलुषे तिये अंगा न येता देखे धुरणी जो. साधकू विवसिया का उपसर्गू योगिया पावे उनिया पुरेया ओथंबा जेवी. वैर जन्मांतरींचे सर्पा मानोनी न वचे तेवी अतिता जन्माचे उणे. जो वाहे डो डोळा हरळ न विरे काही घाई कोत न जिरे तैसे काळीचे न विसरे जन्मदुःख. म्हणे पूय गर्ते रिगाला आहा मूत्ररंध्रे निघाला कटारे मिया चाटिला कुचस्वेदू. ऐस ऐसी या परी जन्माचा कांटाळा धरी म्हणे आता ते मी न करी जेणे ऐसे होय. हारी उमचावया जुवारी जैसा डाया की वैरा बापाचे या पुत्र जचे मारिलियाचे निरागे पाठीचा जेवी सूड मागे तेने आक्षेपे लागे जन्मापाठी. परी जन्मती ते लाज न सांडी जयाचे निज संभाविता निस्तेज नजिरे जेवी. आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांतिका पाहे परी आजीचे होय सा सावधू जो. आजी अथाव म्हणता थडी येची पांडुसुता पोहना राहिता कासे जेवी. का न पावता रणाचा ठाऊ सांभाळीजे जैसा आऊ ओढ न सुईजे घाऊ न लगताचे. पाहेचा पेना वाटवधा तव आजीची होईजे सावधा जीव न वचता औषधा.
धाविजे जेवी. एरवी ऐसे घडे जो जळत घरी सापडे तो मग न पवाडे. कुहा खनो चोंढिये पत पाथरू गेला तैसे नि जो बुडाला तो बोंबे ही सकट निमाला कोण सांगे. म्हणोनी समर्थेसी वैर जया पडिले हाड खाईर तो जैसा आठही पहार परजुनी असे. ना तरी केळवली नोवरी का संन्यासी जिया परी तैसा न मरता जो करे मृत्युसूचना पैगा जो यया परी जन्मेची जन्म निवारी मरणे मृत्यू मारी आपण उरे. तया घरी ज्ञानाचे सांडके नाही साचे जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य आणि तयाची परी जरा न टेकता शरीरा तारुण्याची या भरा माझी देखे. म्हणे आजीच्या अवसरी पुष्टी जे शरीरी ते पाय होईल काचरी वाळली जैसी निवै निदैव्याच्या व्यवसाय तैसे ठाकती हातपाय. अमंत्र्या राजाची परी आहे बळायया फुलांची या भोगा लागे प्रेम टांगा ते करे याची गुडघा तैसे होईल उढाळाच्या खुरी आखरू आते बुरी ते दशा माझ्या शिरी पावेल गा. पद्मदळेसी इसाळे भांडताती हे डोळे ते होती पडवळे पिकली जैसे भुव भवईची पडळे वोमथती शिनसाळे उरुकुही जैल जळे आसुवाचेनी. जैसे बाभुळीचे खोड गिरबडूनी जाती सढळ तैसे पिचडी तोंडे सरकाटी जैल. रांदवनी चुलीपुढे परे उन्मादती खात वडे तैसीची येनाकडे बिडबिडीती. तांबूल ओठ राहू हासता दात दाऊ सनागर मिरवू बोल जेने तयाची पाहे या तोंडा येईल जळबटांचा लोंढा या उमळती दाढा दातांसहित. कुळवाडी रिने दाटली का वाकडी या ढोरे बैसली तैसी नुठे काही केली जीभची हे कुसळे कोरडी वारेने जाती बरडी तैसी या पदा तोंडी दाढियेसी. आषाढीचे निजळे जैसी झरपती शैलांची मोवळे तैसे खांडेहुनी लाळे पेटती पुर. वाचेसी अपवाडू कानी अनघडू पिंड गुर गुरुवा माकडू होईल हा. तृणाचे बुजबने आंदोळने वारे न गुणे तैसे येईल कापने सर्वांगासी. पाया पडती वेंगडी हात वळती मुरकुंडी बर्वेपणा बागडी नाचवी जैल.
मळमूत्रद्वारे होऊनी अति खोंकरे, नभसिये होती इतरे माझिया निधनी. देखोनी थुंकील जगू, मृत्यूचा पडेल पांगू, सोयरिया उबगू येईल माझा. स्त्रिया म्हणती विवसे, बाळे जाती मूर्छी, किंबहुना चिळसे पात्र होईन हुबळीचा उजगरा. शेजारिया सोईलिया घरा, शिनवेल म्हणते म्हातारा बहुता ते हा. ऐसे वार्धक्याची सूचना सूचनी आपणिया तरुणपणी, देखे मग मनी विटे जोगा. म्हणे पाहे हे येईल आणि आताचे भोगील भोगिता जाईल, मग काय उरेल हिता लागी. म्हणून या नाईकपणे पावे, तव आई कोणी घाली आघवे, पंगू न होता जावे तेथ जाय. दृष्टी जव आहे तव पाहावे ते तुले पाहे, मुकत्वा आधिवाचा वाहे सुभाषिते. हात होती खुळे हे पुढील मोटके कळे, तव करुणी घाली सकळे दानादिके. ऐसी दशा येईल पुढे तै मन होईल वेडे, तव चिंतुनी ठेवी चोखडे आत्मज्ञान. जै चोर पाहे झोंबती, तव आजीची ऋषीपे ऋषीजे संपत्ती, का झांका झाकी वाते न वचता की जे. तैसे वार्धक्य जावे मग जे वाया जावे, ते आताची आघवे सवते करे. आता मोडूनी ठेली दुर्गे, का वळीत धरिले खगे, ते तोपेक्षुनी जो निघे तो नागवला की. तैसे वृद्धाप्य होय आले पण ते वाया जाय, जे तो शतवृद्ध आहे नेनो कैचा. झाडिलीचे कोळे झाडे तया न फळे, जेवे बोंडे झाला अग्नी तरी राखोडे जाळील काये. म्हणून वार्धक्याचे नि आठवे, वार्धक्या जो नागवे तयाच्या ठाई जाणावे ज्ञान आहे. तैसेच नाना रोग पडिघाती ना जव पुढांग, तव आरोग्याची उपेग करुणी घाली. सापाच्या तोंडी पडिले जे उंडी, ते लावण्या सांडे प्रबुद्धू जैसा. तैसा वियोग जेने दुःखे विपत्ती शोक पोखे, ते स्नेह सांडुनी सुखे उदासू होय. आणि जेने जेनेकडे दोष सुतील तोंडे, तया कर्मरंध्री गुंडे नियमाचे दाटे. ऐसे ऐसिया आयती जयाची परी असती, तोची तो ज्ञान संपत्ती गोसावे गा. आता अनिकही एक लक्षण अलौकिक सांगेन ऐक धनंजया. तरी जो या देहावरी उदासू ऐसिया परी, उखिता जैसा बिडारी बैसला आहे का वृक्षाच्या सावली, वाटे जाता मिनली घरावरी तेतुली आस्था नाही. सावली सरिसीच्या असे परी असे ते नेनिजे. जैसे स्त्रियेचे तैसे लोलुप्य नाही. आणि प्रजा जे झाली तिये वस्ती कीर आली का गोरुवे बैसली रुखातळी. जो संपत्ती माझी असता ऐसा गमे पंडुसुता. जैसे का वाटे जाता साक्षी ठेविला. किंबहुना पुसा पांजरिया माझी जैसा वेदाज्ञेसी तैसा विहुनी असे. एरवी दारा गृहपुत्री नाही जया मैत्री तो जाणपा धात्री ज्ञानसी ज्ञानासी गा. मंडळी, पुढील ओव्या आपण पुढील भागात पाहू. शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.